तुम्ही दहावीला आलेला आहात. दहावीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्याचं काम म्हणजे अभ्यास करा अभ्यास करा असं तुम्हाला सगळे सांगतात, बरोबर? पण अभ्यास नेमका कसा करायचा, लक्षात कसं ठेवायचं, थोडं जरी वाचलं तरी लक्षात कसं ठेवायचं. आपला सगळ्यांचा जो फ्रेंड आहे मोबाईल, त्याच्यापासून थोडा वेळ का होईना आपण दूर कसं राहायचं, या गोष्टी मी सांगायला तुम्हाला आलेलो. मुलं सुद्धा खूप कष्ट घेऊन अभ्यास करतात. आता एक विशाल नावाचा मुलगा आहे, ठाण्याच्या जवळ एक झोपडपट्टी, म्हणजे ठाण्याच्या जवळ पाडं म्हणून, तुम्ही खेडा ऐकला असेल, पण पाडं म्हणजे अशा झोपड्या असतात, एक 8-10 झोपड्या असतात. तर त्या ठिकाणी आता 2025 साल चालू आहे, तिथं अजून रस्ता झालेला नाही, वीज पण आलेली नाही. ते ज्या ठिकाणी तो मुलगा राहतो तिथून 10 किलोमीटरवर त्या मुलाची शाळा आहे. रोज 10 किलोमीटर जायचं आणि 10 किलोमीटर यायचं. आणि ज्यावेळेस तो घरी जातो, अभ्यास करायचा असतो, तर त्या घरात त्या लाईटच नाही त्या एरियामध्ये, तर कंदिलाच्या प्रकाशात या मुलाने अभ्यास केला आणि दहावीच्या वार्षिक परीक्षेत 94% मार्क मिळाले, 94%. विचार करा, आता हे मार्क या मुलांना कसे मिळाले असतील? त्यांच्यापेक्षा तर आपली परिस्थिती निश्चित चांगली आहे. परंतु तुम्ही जर ठरवलं की मला एवढे मार्क, आज मी जो आलेलो आहे तर त्याचं कारणच असं आहे की आपण आज संकल्प करू शकतो की मला दहावीच्या परीक्षेत एवढे मार्क मिळवायचे, आणि तेवढे मार्क ज्यावेळेस तुम्ही मिळवायचे असा संकल्प करता, तुमच्या मनाला ज्यावेळेस ते सांगतात की मला एवढे मार्क मिळवायचे, तुमचं मन तुम्हाला मदत करतं. मात्र तुम्ही त्याच्यासाठी एकदम पक्क निश्चय करायचा. आता तो निश्चय कसा करायचा की समजा मला एका 95% मार्क मिळवायचे किंवा 92%, जे ठरवाल ना आज ते अगदी पक्कच ठरवायचं, त्याच्यामध्ये परत बदल करायचा नाही. तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे मार्क निश्चित मिळू शकतात. तुम्हाला वाटलं तर त्याचं उदाहरण दाखवतो, हे खरं कसं होतं. हे बघा, गौरी जाधव नावाची मुलगी, तिला 96.40% एवढे मार्क मिळाले.
दिसलं? तर ही जी मुलगी आहे ही आहे श्रीराम विद्यालयातली मुलगी. पंचवटीमध्ये श्रीराम विद्यालय आहे. आणि जसं मी तुमच्याकडे आता आलोय तसं त्यांच्याकडे गेलो होतो आणि त्यावेळेस त्या मुलीने लिहिलं होतं की मला दहावीच्या वार्षिक परीक्षेत 99% मार्क मिळाले. तिने तिच्या हाताने लिहिलं होतं बरोबर. आणि तिला मिळाले 96.40, म्हणजे 97% मार्क या मुलीला मिळाले. त्या मुलीचे वडील जे आहे ते मेन रोडवर सॉक्स विकायचा व्यवसाय करतात. सॉक्स असतात, सॉक्सची एक जर जोडी विकली तर जास्तीत जास्त 1 किंवा 2 रुपये मिळतात. दिवसभरात समजा 100 सॉक्स विकले गेले, एवढे तर जात नाही पण गेले तरी त्यांना जास्तीत जास्त 200 रुपये मिळतात. 6 माणसांचं कुटुंब आहे त्यांच्या घरामध्ये, त्यामुळे 6 माणसांच्या कुटुंबाला एवढे पैसे बिलकुल पुरत नाही. या मुलीची फी तिच्या शिक्षकांनी भरली, वह्या पुस्तकांसाठी तिच्या मैत्रिणींनी मदत केली. एक छोटंसं त्यांचं घर आहे, त्या घरात या मुलीने असं लिहून ठेवलं भिंतीवर, मला दहावीच्या वार्षिक परीक्षेत 99% मार्क मिळालेले आहे. संकल्प करताना नेहमी प्रेझेंट टेन्स म्हणजे वर्तमान काळामध्ये करायचा असतो. तुम्हाला जेवढे मार्क पाहिजे ना, तर मग तुम्ही काय करायचं, आता समजा तुम्हाला आता हे बघा, तुमची आता दहावी मार्च 2026ची परीक्षा असणार, बरोबर? मार्च 2026च्या परीक्षेत आता माझं नाव विजय म्हणून मी विजय लिहिलं, तुम्ही तुमचं नाव लिहायचं. मला दहावीच्या वार्षिक परीक्षेत इतके 95% मार्क मिळालेले आहे. ते 95% मार्क मिळालेले आहे, याची मी माझं मार्कलिस्ट तयार करायला पाहिजे. म्हणजे 95% मार्क मला कधी मिळतील, तर मला ज्यावेळेस मराठीमध्ये 90 मार्क मिळतील, हिंदीमध्ये 90 मार्क मिळतील, इंग्लिशमध्ये 95 मार्क मिळतील, गणितामध्ये 99 मार्क मिळतील, सायन्समध्ये 99 मार्क मिळतील आणि समाजशास्त्रामध्ये 97 मार्क मिळतील. हे मार्कशीट मी आधीच तयार केलेलं आहे, वर्षभर आधी हे तयार केलेलं आहे. असं तयार करायचं. आपल्या घरात तुम्ही जिथं अभ्यास करता त्या ठिकाणी याचे 4-5 कॉपीज काढायचे, झेरॉक्स करून जिथं अभ्यास करता तिथं लिहायचं, तिथं लावायचं. तुम्हाला घरात जिथं दिसेल तिथे लावायचं, सगळ्या ठिकाणी लावून ठेवायचं. तुमचं जे पुस्तक आहे, समजा गणिताचं पुस्तक आहे, आपण काय करतो, गणिताचा अभ्यास करायचा म्हटला तर गणिताचा अभ्यास करायचा म्हटल्याबरोबरच आपण मनात पहिला विचारतो, गणित अवघड असतं, गणित मला जमत नाही.
म्हणजे सुरुवातच अशी करतो आपण आणि त्याच्यानंतर मग आपण गणित करायला लागतो. आता तुम्ही सांगा, जर तुम्ही अशा पद्धतीने जर तेव्हा अभ्यास करायला लागला तर तुम्हाला ते जमेल का? तुम्हाला ते आवडेल का? तुम्ही एखाद्या चित्रपटाला जातात किंवा मॉलमध्ये जातात किंवा कुठे तुमच्या आवडीच्या ठिकाणी जातात, तेव्हा तुमचं मन कसं प्रसन्न असतं का? तिथं काय आहे काय नाही हे तुम्हाला काहीच माहीत नसतं, तरीसुद्धा तुमचं मन प्रसन्न असतं. तर आता इतके दिवस तुम्ही ते केलेलं आहे की गणित अवघड असतं, विज्ञान अवघड असतं, इंग्रजी जमत नाही, तर त्याच्याऐवजी अभ्यासाला सुरुवात करताना ज्यावेळेस मनामध्ये विचार येईल की गणित अवघड असतं, तर तो विचार आहे ना, तो विचार बदलून त्याच्या जागी असं म्हणायचं, गणित सोपं असतं, गणित सोपं असतं, गणित सोपं असतं. 5, 7, 10, 20 वेळा म्हणा, गणित मला जमतं, आमच्या वर्गातल्या माझ्या मित्रांना जमतं, माझ्या मैत्रिणींना जमतं, आमच्या वर्गात सुद्धा पैकीच्या पैकी मार्क मिळवणारे मुलं आहे, म्हणजे मला सुद्धा तेवढे मार्क मिळू शकतात. जोपर्यंत तुम्ही स्वतःला कॉन्फिडन्स देत नाही, तुम्ही जोपर्यंत तुमच्या स्वतःलाच सांगत नाही, तुम्हाला जर खात्री नसली तर कोण तुम्हाला मार्क देणार? समजा तुम्हाला काही पैसे पाहिजे असले तर तुम्ही काय करता की आई वडिलांना किंवा कोणाकडून घ्यायचं, मला 100 रुपये दे असं सांगतात की नाही? मग 100 रुपये तुला कशाला पाहिजे, मग असं करत करत वाटलं तर तुम्हाला 50 रुपये मिळतात, बरोबर? म्हणजे तुम्ही जेवढी रक्कम मागता तेवढी तुम्हाला लगेच मिळते का? मिळत नाही. काही विद्यार्थ्यांना मिळत असेल पण बऱ्याच वेळा मिळत नाही. तसं हे मार्क सुद्धा आहे, हे आपण आपल्या मनाकडे मागायचं, इथं बिलकुल लाजायचं नाही. लाजला काय गेला, कारण आपण लाजून लाजूनच आपली ही अवस्था झालेली आहे. आपल्याकडे शक्ती आहे, आपण करू शकतो, पण आपल्याला माहीतच नाही. आपल्या मनाकडे आपण जर हट्ट केला की मला एवढे मार्क मिळालेच पाहिजे, तर तेवढे मार्क आपल्याला निश्चित मिळतात. तेव्हा असा संकल्प करायचा, तुम्हाला किती मार्क मिळवायचे, प्रत्येक विषयात किती मार्क मिळवायचे. मग आता गणित घेतलं ना, तर गणिताच्या पुस्तकावर कवर लावायचं, त्याच्यावर लिहायचं गणित हा विषय सोपा आहे, गणित मला जमतं, गणितामध्ये मला पैकीच्या पैकी किंवा 99, 98 काय जे असतील तेवढे मार्क मिळाले. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही पुस्तक घ्याल, पहिलं वाक्य काय राहील, गणित सोपं असतं, गणित मला येतं, गणितात मला 99 मार्क मिळालेले आहेत, असं कवरवरच लिहायचं. असं ज्यावेळेस तुम्ही लिहाल तर हा विचार तुमच्या मनात सतत राहील. हे जर तुम्ही कंटिन्यू फक्त 21 दिवस जर केलं, फक्त कुठलाही विचार आपण जर कंटिन्यू 21 दिवस जर केला तर तो आपल्या अंतर्मनामध्ये जातो. आपले दोन मन असतात, एक बाह्य मन आणि एक अंतर्मन. बाह्य मन जे आहे, समजा तुम्हाला 40% मार्क मिळतात, तुम्ही किती जरी म्हटले मला 90% मार्क मिळाले, 90% मार्क मिळाले, तुमचं हे बाह्य मन तुम्हाला ते त्यावेळेस साथ नाही देणार. पण ज्यावेळेस तुमच्या अंतर्मनाला समजेल, एका सेकंदात ते काम होत असतं. 21 दिवस ज्यावेळेस तुम्ही असे संकल्प करता की मला इतके मार्क मिळाले, प्रत्येक विषयात इतके मार्क मिळालेले, प्रत्येक पुस्तकावर आहे, तुम्हाला सायन्स पाहिजे सायन्स हा सोपा विषय आहे, सायन्स मला जमतं, मला येतं आणि सायन्समध्ये मला 98 मार्क मिळाले, 100 मार्क मिळाले, असं कव्हरवर लिहायचं, बिलकुल लाजायचं नाही. मी ज्यावेळेस माझ्या दहावीच्या परीक्षेत गेलो त्यावेळेस मला 43% मार्क मिळालेले होते आणि मी जेव्हा दहावीची परीक्षा उत्तीर्ण झालो त्यावेळेस मला 85% मार्क मिळाले होते, जुन्या 1973 सालची गोष्ट. म्हणजे विचार करा, 43% विद्यार्थ्याला 85% मार्क मिळू शकतात. हे माझं उदाहरण आहे. म्हणूनच मी या शाळांमध्ये येऊन विद्यार्थ्यांना सांगतो की एवढे मार्क, 37% मार्क माझे वाढले, तुमचे पण वाढू शकतात. आणि हे असंच आम्हाला एक शहर आले त्यांनी सांगितलं, मग आम्ही काय केलं, असं लिहून ठेवलं. मला इतके त्यावेळेस 90% मार्क म्हणजे खूप अति असायचे, मला एवढे टक्के मार्क मिळतील. मग आमच्या घरी जर कोणी आलं तर अरे एका चिठ्ठ्या लिहून ठेवलं. मग आमचे लहान लहान भाऊ सांगायचे की आमच्या दादाला दहावीच्या वार्षिक परीक्षेत एवढे मार्क मिळाले, म्हणजे 90%चं टार्गेट मी ठेवलं होतं, मला 85% मार्क मिळाले. आणि हे काही एकदम नाही वाढत, स्टेप बाय स्टेप. आता तुमची जेव्हा पहिली परीक्षा येईल ना, त्या परीक्षेच्या वेळेसच तुम्ही संकल्प करा, प्रत्येक विषयामध्ये तुम्हाला किती मार्क पाहिजे. तुम्ही तुमचं मार्कशीट आधीच तयार करून ठेवा की मला या विषयात इतके, या विषयात इतके. तुम्हाला आता जेवढे मार्क मिळालेले असतील ना त्याच्यातून तुम्ही 10-10% वाढवत जायचे. 10% वाढवले तर तुमचे साधारण 7% मार्क वाढतील. म्हणजे एखाद्याला समजा 50% आहे, त्यांनी 60%चा जर संकल्प केला तर त्याला 57-58% मार्क मिळू शकतो. पण तुमचा 1% जरी मार्क वाढला ना, तुमचा कॉन्फिडन्स 100% वाढतो. तुम्हाला एकदा खात्री पटली की आपले मार्क वाढू शकतात तर तुम्हाला आपोआप अभ्यास करायची गोडी लागेल, अभ्यास कसा करायचा ते समजेल आणि सगळ्याच पद्धतीने तुम्हाला त्याचं मार्गदर्शन होईल आणि त्याचा उपयोग होईल.